खेळतंय खेळतंय, आता लागले खेळायला ते. हा शाबास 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 शाबास. हो हो हो, खेळ. जास्त नको खेळू, नॉर्मल खेळ बाबा. खेळ बाळा, खेळ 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 खेळ, खेळतंय खेळतंय. जास्त नको, जास्त नको बाळा, थोडं थोडं खेळ. एक तर दुखत आहे तुझं. खेळ खेळ वेळ खेळ. ॲक्च्युली रात्री बाबड्याची ना आपली एक उलटी झाली आणि त्याच्यामुळे त्याला सकाळी आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो होतो. बरं आहे त्याचं, आता खेळतोय तो, नॉर्मल आहे, तसं काय नाही. हां हां हां, चल इकडे खेळ, इकडे खेळ, इकडे खेळ, इकडे खेळ, चल चल. अरे अरे अरे, पडशील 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 बेटा. अरे देवा, हे काय विषय बाबड्या? बरं वाटतंय काय आता? चांगलंच बरं वाटतंय वाटतं तुला, है ना? कुठं चढलाय डायरेक्ट वरती? अरे जरा उलटी झाल्यामुळं आम्हाला टेन्शन आलं होतं. बबड्याला रात्री उलटी झाली, ते आता लागलाय खेळायला जरा हॉस्पिटलमध्ये जाऊन आणल्यानंतर. बाबड्या उठ रे बाळा, खेळ जरा थोडं नॉर्मल खेळ, जास्त नको बाबा. आता काय करू या पोरीचं, मी तिकडं तेल सांडलं बरं ब्राउनी. <laughs> काय करू, ते खेळूनच द्याय ना बाबड्याला. बबी दर बाळा, ते बघ गेलीस तिथं, त्याला नेमकं आहे ना काय ते असं करते काय माहीत. ते बघ <laughs> धुमाकूळ घाल तू फक्त. बाबड्या तिलाच खेळू दे, खेळू तिला अगोदर, आपण नंतर खेळू.
त्या बघ गेलीच कुठं टाका, मी बाबड्यासाठी खेळायला टाकतोय आणि हे तिथं जाते चार वेळा. त्या बघ गेलीच नाही का बबी, इकडे तू तू इकडे बाळा आपले, चल चल इकडे इकडे, नाही तर वरती वरती तिथं जा पळ. हा जा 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 जा. आता लागलं बघ खेळायला चांगलं. ॲक्च्युली आहे ना, रात्री बाबड्याचं दुखत होतं, बाबड्याने रात्री उलटी केली, त्याला आणलं जाऊन त्याला. तिचं काय चाललंय, काय करते ब्रावणे? हा कशी खेळते काय, आता खेळायला लागला एकदम बरोबर. ब्रावणे बाबड्याला खेळू दे जरा. आत्ता तो खेळायला लागलाय जरा व्यवस्थित. नॉर्मल होतं, उलटी झाली होती फक्त त्याला. आत्ता कुठं जीवात जीव आलाय. टेन्शन येतो कारण मुख्य प्राण्यांना सांगता पण येत नाही, बोलता पण येत नाही, काय अवघड असतं जरा. अगो ब्राउनी, तुला ती दुसरीकडे खेळा नाही बरं बाळा जागा. काय काय करतीस तू पोरी, काय अवघड आहे सर. नाही का बाबड्या, तिलाच खेळू दे, थांब जरा खेळू दे तिला, तीच झाल्यावर खेळतो. आता कुठं ते पोरग जरा खेळायला लागले व्यवस्थित.
भीती वाटते, सांगता येत नाही ना, काय करणार. त्याच्यामुळं काय वाटलं बाबा मांजराला प्राण्यानंतर लगेच घेऊन जात जा. सोड बाळा, सोड, थांब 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 थांब. तू खेळली ना, बाबड्याला खेळू थोडं. हां, थोडं बाब्याला खेळू. बाब्या खेळ रे बाळा, चल हो खेळ, चपळ ब्रावणे थांब जरा, त्याला खेळू दे, तू खेळतय ते दिवसभर वाट बघतोय मी त्याच्या खेळण्याची. थांब जरा, खेळू दे. शाबास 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 शाबास. हम्म काय रे बाळा? हो काय होय? हा काय?